त्यांना एक नोटीस लगेच बजावलेली आहे. अब्रू नुकसानीचा संदर्भातील नोटीस आहे. काय नेमकं सांगणार?
काही गोष्टीमध्ये सहनशीलतेचा अंत झाल्यानंतर अशी पावलं उचलावी लागतात. रोज सकाळी उठून प्रत्येकाची बदनामी करायची, प्रत्येकाबद्दल खोटं बोलायचं, प्रत्येकाबद्दल निगेटिव्ह बोलून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हा काही लोकांचा धंदा बनलेला आहे. आणि म्हणून मी देखील आपल्याकडनंच आणि आपल्या चॅनलमधनंच बघितलेलं आहे की अशा पद्धतीची कारवाई मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. मला असं वाटतं की योग्य कार्यवाही आहे. त्याच्यातनं तीन दिवसाची काहीतरी नोटीस दिलेली आहे, माफी मागण्याची देखील संधी त्यांना दिलेली आहे. परंतु ह्या सगळ्या कायदेशीर गोष्टी ह्या होतच राहतील, त्याच्यामुळं त्यांच्यावर बंधनं देखील येतील. परंतु रोज एखाद्या पक्षाबाबत, एखाद्या माणसाबाबत, एखाद्या व्यक्तीबाबत नरेटिव्ह सेट करून त्याची बदनामी करणं हा एक उपक्रम संजय राऊतांच्या माध्यमातून कायम सुरू असतो आणि मला असं वाटतं की या माध्यमातून तो बंद होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी पन्नास खोके एकदम ओके आणि असंव असंवैधानिक मुख्यमंत्री असा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे.
नाही, त्यांनी काय केलेलं आहे त्यांच्या ट्विटला म्हणजे त्या किती किंमत आहे, त्या ट्विटचा विचार कोण करतोय हे देखील आत्मचिंतनाची त्यांच्यासाठी गोष्ट आहे. परंतु एखादी गोष्ट रेटून बोलायची, खोटं बोलायची हा देखील त्यांचा एक स्वभाव आहे आणि म्हणूनच कदाचित सहनशीलतेचा अंत झाल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांनी हे पाऊल उचललेलं असेल.
पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणी अजय तावरे संदर्भात जीव त्याच्या जीवाला धोका आहे आणि सुषमा अंधारे यांच्या मागणी केलेली आहे संरक्षणाची.
अशी कोणी मागणी केली?
सुषमा अंधारे.
एखाद्या व्यक्तीच्या जीवाला धोका असेल तर त्याला संरक्षण देणं ही पूर्ण सरकारची जबाबदारी आहे. मग तो आरोपी जरी असला तरी कोणाच्याही दबावाला बळी पडून तो काही करून घेऊ नये यासाठी देखील सरकारची जबाबदारी बनते, पोलिसांची जबाबदारी बनते. त्याच्यामुळे त्याला पूर्ण संरक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जाईल याची मला पूर्ण खात्री आहे.